तर 2029च्या Amit Shah च्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. 2029ला वेळ आहे असं शिंदेंनी म्हटलंय, तर त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, कार्यकर्त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी त्यांनी वक्तव्य केलं असावं असं अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान महाराष्ट्रात एका पक्षाची सत्ता येईल अशी स्थिती नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.
इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं ते म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमतात आणायचा अधिकार आहे.
महायुती हे आगामी विधानसभा निवडणूक जिंकेलच आणि महायुतीचं सरकार येणारच आहे असं Amit Shah नवी मुंबईत म्हणाले. मात्र त्याचवेळी 2029 साली केवळ भाजपचं कमळाचं सरकार येईल अशा पद्धतीने देखील त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना.
2024 मध्ये जे आम्ही येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत, या निवडणुकांमध्ये आम्ही गेले 2-2.25 वर्षामध्ये जे केले विकासाचे प्रकल्प केले, जो काही पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या, उद्योग आणले आणि कल्याणकारी योजना, विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून याची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता, माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, हे सर्वजण येत्या या निवडणुकीमध्ये त्याच्या कामाची पोचपावती आपले देतील आणि महायुती प्रचंड मताधिक्याने, बहुमताने या ठिकाणी पुन्हा सत्तेत येईल.